मित्र हो, रामभक्त श्री हनुमान म्हणजे बल अर्थात शक्ती देणारी देवता. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचं संकट आलं तर त्याच्या निवारणासाठी श्री हनुमानाची भक्ती आपण करावी. आज कोरेगाव येथे कोर्टाशेजारी सज्जनपुरा या भागामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नाना नमस्ते. आज हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. कोरेगावमधील सज्जनपुरामध्ये कोर्टाच्या शेजारी एक जुनं असं हनुमान मंदिर आहे, तर त्या मंदिराविषयी आपण थोडीशी माहिती घेऊयात. साधारणपणे मंदिर कधी बांधलेलं आहे शेठजी, नाना?
ह्या न्यायालयाची इमारत 1923 साली बांधली.
हां.
त्या इमारतीच्या बरोबरच घेतला तर सार्वजनिक आड आहे आणि हे छोटं मंदिर आहे. ते 1923 साली बांधलं, म्हणजे गेल्या वर्षी त्याला 100 वर्ष झाली. आत्ता हे 101 वर्ष पूर्ण झाली.
म्हणजे मागच्या शताब्दी पूर्ण केलेली आपण.
मंदिर केलेली आहे. आणि त्याच्यानंतर पुनर्जीवन म्हणून हे नवीन मंदिर जे बांधलं ते 1971 साली बांधलं.
हां हां
त्यावेळेला शेटे साहेब म्हणून न्यायाधीश होते.
हां हां.
तर हे मंदिर जेव्हा बांधलं 1923 साली, त्यापासून या परिसरातले लोक हनुमान जयंतीचा कार्यक्रम सातत्यानं करतात. म्हणजे आत्तापर्यंत अखंड आहे.
भंडारा पण असतो.
त्यात दुपारी भंडारा असतो. सुरुवातीच्या काळात इथं या भागातले लोक यायचे असायचे. नानासाहेब आपट्यांचे हा भाग संपूर्ण ह्याचा होता.
स्पर्धा सुद्धा होत्या सायकलच्या.
नाना, आणखी काय जुन्या आठवणी आहेत?
स्पर्धा स्पर्धा होत्या सायकलीच्या होत्या.
स्पर्धा असायच्या का?
शेटे साहेब आल्यानंतर बरं का की आपण त्याच्या जोडीला बलोपासना म्हणून सांस्कृतिक खेळ, ह्याचे खेळ, शारीरिक खेळ, सायकल शर्यत, कुस्ती, सूर्यनमस्कार, दोरीवरच्या उड्या, व्हॉलीबॉल आणि कबड्डीचे सामने हे सगळं चालू केलं होतं. आणि बरेच वर्ष ते चालू होतं अखंड. फक्त नंतरच्या काळात परीक्षेचं टायमिंग बदलल्यामुळे आता ते घेता येत नाही. आता परीक्षा असते त्यामुळे हा विषय संपला.
हा हा कालावधी म्हणजे परीक्षांचा कालावधी असतो साधारणपणे.
परीक्षांचा कालावधी पूर्वी परीक्षा झालेल्या असायच्या, त्यामुळे ते घेता येत नव्हतं.
थोडक्यात इथं जत्रा भरल्यासारखं वातावरण असायचं आनंद.
त्या विभागाची एक जत्रा जाईल अशा पद्धतीने होतं.
भरपूर गर्दी.
आणि त्याचं एक परंपरा आपण अशी ठेवलेली आहे की न्यायाधीश जे असतील त्यांच्या हस्ते इथलं आपण ते सकाळी हे करतो आणि इतर सर्व प्रोटोकॉल न्यायालयाचे पाळून इथले कार्यक्रम होतात.
हां हां हां. पूजन आपण करतो. शेठजी, आणखी काय आठवणी आहेत?
नाही, माणसं दर शनिवारी येतात.
काय नाही, सगळ्यांची श्रद्धास्थान आहे.
सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे.
होय हो.
श्रद्धास्थान आहे आणि प्रत्येक जण सहभागी उत्स्फूर्त स्वतःहून.
नाही, दर शनिवारी लोक येणारी जाणारी इथले आजूबाजूचे इकडचे सगळे दर्शनाला येतातच.
सकाळी इथं दर्शन घेतल्याशिवाय या
सगळं जाणारे.
आपले साहेब पहिल्यांदा राहायला इथं होता, पण तुम्ही प्रत्येक हनुमान जयंतीला इथं असताय तुम्ही.
शेजारीच राहिलो होतो आमच्या. आमच्या प्रतिष्ठापना करताना आमच्या वडिलांनी केलेले आहे.
आपले कुटुंबियांनी बरं का ह्या मंदिराचं फार सुरुवातीच्या काळात सातत्य ठेवलं. 5 वाजता स्पीकर लावायचं.
पूजा अर्चा. अहो ते स्पीकर होते की 5:30ला पाठ
हां,
पहाटे 5:30 स्पीकर लावतो.
हे का नाही, त्याची मम्मी स्पीकर लावणार.
म्हणजे या निमित्तानं सर्व लोक इथे येतात आणि हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करतो. ठीक आहे, धन्यवाद आपण ही माहिती दिली.
माडाची बाज सुद्धा चांगली आहे.
ते बारकं मंदिर पण दाखवा, बारकं मंदिर ते पहिलं, त्याला 100
पाणी अजून आहे विशेष.
कोणतं मंदिर?
वर्ष झाली.
कोणत्या मंदिराला?
हा, नमस्कार करतात.
या इकडं.
नाही, मच्छर हे लावलं होतं.
नमस्कार. हे जुनं मंदिर का?
हा जुना आहे. याला आता 101 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
मागच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झालं,
100 झाली, आता 100 पूर्ण झाली, आता 101. 1923 साली हे बांधलं गेलेलं आहे. 23 साली हे विहीर मंदिर.
1923ला.
आणि ह्या विहिरीचं म्हणजे 72च्या दुष्काळामध्ये असं पाणी हटलेलं नव्हतं याचं.
अच्छा.
72 दुष्काळाचं पाणी पुरवलं या विहिरीनं सगळ्यांना.
हां हां हां
आणि अजूनही पाणी चांगले सुव्यवस्थित आहे आणि पिण्यासारखं पाणी, एक नंबर पाणी आहे याचं.
हां. अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. अच्छा, आफळे साहेब.
इथलेच आहेत. हो, आपल्या वकिलांची मुलगी मी.
होय का? मग तुम्ही प्रत्येक हनुमान जयंतीला इथे येता?
हा, हो, लग्न झाल्यानंतर हनुमान जयंतीला यायला लागलो, तोपर्यंत इथलेच होतो.
हनुमान जयंतीला इथे येता प्रत्येक? कसं वाटतं इथं आल्यानंतर?
कसं म्हणजे काय, ऊर्जा ही आमची.
हां, ऊर्जेचं प्रतीक आहे हनुमान म्हणजे.
म्हणजे हनुमान जयंती आहे आणि इथं यायचं नाही ही कल्पनाच नाही सहन होत.
नाही, हे
म्हणजे हे अंगवळणीच पडले.
यायचंच.
प्रत्येक वर्षी काही अडचण असली तरी.
यायचंच यायचं.
आणखी काय आठवणी सांगाल तुम्ही याच्या?
खूप खूप मोठ्या प्रमाणावर करत होतो आम्ही हनुमान जयंती.
आधी छोट्या देवळाची होत होती, पुन्हा मोठं देऊळ बांधलं.
आधी छोट्या देवळाची करत होतो.
हां, 100 वर्ष पूर्ण झाली त्याला.
हो, झालं. त्याच्यामुळेच म्हणजे आमच्या आईची अशी श्रद्धा आहे की त्याच्यामुळे आईला मुलं झाली, म्हणजे आम्ही सगळे त्याच्यामुळे जन्म जन्मलो.
अरे वा वा.
फार उशिरा झाले, त्यामुळे ती श्रद्धा आहे.
हा, आमच्या आईच्या नावाचं बाक आहे ना इथे.
हां, होय का? अच्छा अच्छा, चालेल चालेल.
हो हो. आई वडील अखंड सेवा, अखंड सेवा.
म्हणजे सकाळची पहिल्यांदा सडा रांगोळी करून जायचं,
सेवेचं फळ
जायचं,
मग नंतर 10-11 वाजता येऊन पूजा करायची आणि संध्याकाळी 7 वाजता येऊन दिवा लावायचा.
पूजा करायची.
हे तिन्ही जवळजवळ 3 एक 25 एक वर्ष तर मी करतच होतो,
25 वर्ष.
जास्तच
जास्तच नाही. आणि ती नसताना आम्ही पण ते केलेलं आहे.
नाही,
केलं.
तुम्ही पण केलेलं आहे. म्हणजे या मंदिराच्या खूप आठवणी आहेत आपल्याला.
हो, खूप.
लहान बालपण इथंच गेलं आमचं सगळ्यांचं.
बालपण इथेच गेलं, म्हणजे हे मंदिराचं बांधकाम वगैरे सगळं सगळं
तेव्हा या इतकं फरशा वगैरे नव्हत्या, सगळं खाली मातीच असायची, पण तरी आम्ही इथेच असायचो.
मातीचं असेल.
हे बांधकाम करताना पडले, लागले, खोकं फोडले.
आणखी काय बाबूजी सांगा.
काय नाही, आता मस्त आहे बघा. हे आता 70 वर्ष झालं आम्ही ही सेवा चालली आमच्याकडे.
ठीक आहे, धन्यवाद. कोण कोण म्हणून?
शेटे साहेब पहिले मूळ प्रवर्तक, झांजूरने बांधकाम केलं त्यांनी इमारती ह्या मंदिराचं.
हां हां. अच्छा. हां हां.
हिराशेठ शहा, विश्वनाथ सुखरे, इनामदार, विरकर असे सगळे मिळून सगळे लोक, बर्गे, मागची बायगल्ली, असे सगळे मिळून या लोक सर्व हे मंदिर उभं केलेलं आहे.
अच्छा. हां हां. हां हां हां. अच्छा अच्छा.
उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे देशभर साजरा केला जातो. तसाच हा कोरेगाव नगरीमध्येही साजरा केला जातो. साधारणतः सज्जनपुरा भागामध्ये 100 वर्षापूर्वीचं हनुमान मंदिर आहे. त्याला फार जुना इतिहास आहे खरं तर, परंतु आत्ता अलीकडच्या काळामध्ये नव्या पिढीच्या ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हनुमान जयंती साजरी केली जाते.
देवाला नमस्कार. देवाला नमस्कार.